नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र क्राईम स्टोरीज या यूट्यूब चॅनलवर मी अमोल इंगोले आपल्या सर्वांचं स्वागत करतो. घेऊन आलो आहे एक नवीन स्टोरी. मित्रांनो, आपली आजची स्टोरी जळगाव जिल्ह्याच्या चाळीसगाव तालुक्यातील आहे, जिथे थोडा वेळ थांब या साध्या सरळ बोलण्याचा राग धरून ज्ञानेश्वरने महेशला उचलून आपटून त्याची खून केल्याची घटना घडली. मित्रांनो, आजची घटना आपली जळगाव जिल्ह्याच्या चाळीसगाव तालुक्यातील बहाळ कसबे या गावातील आहे, जिथे थोडा वेळ थांब या क्षुल्लक बोलण्याचा राग एवढा मोठा आला की रागात ज्ञानेश्वरने महेशला उचलून आपटून त्याचा खून केल्याचा प्रकार घडला. जळगाव जिल्ह्याच्या चाळीसगाव तालुक्यातील बहाळ कसबे या गावी राहणारा महेश संतोष बोरसे हा तरुण मोटरसायकल मेकॅनिक होता. शिवशक्ती गॅरेज या नावाने त्याचे बहाळ या गावी गॅरेज होते. शांत स्वभावाचा महेश विविध प्रकारच्या दुचाकी गाड्या दुरुस्त करून आपला उदरनिर्वाह करत होता. कोणाच्या आध्यात ना मध्यात असा त्याचा स्वभाव होता. लोकांना तो उत्तम सेवा देत असल्याने अनेक दुचाकी मालक आपल्या वाहनांच्या दुरुस्तीसाठी त्याच्याकडे येत असत. नेहमीप्रमाणे चार नोव्हेंबर रोजी महेश गॅरेजवर आला. दिवसभर त्याने गॅरेजवर अनेक गाड्यांच्या दुरुस्तीचे कामकाज पूर्ण केले. सायंकाळी गॅरेजवर देवपूजा करण्यासाठी त्याचे वडील संतोष बोरसे हे आले. सायंकाळचे सव्वा सहा वाजले होते. त्याचवेळी गावातील ज्ञानेश्वर निंबा मासरे हा त्याची मोटरसायकल घेऊन गॅरेजवर आला आणि महेशला बोलू लागला, माझी गाडी आत्ताच्या आत्ता लगेच दुरुस्त करून दे. त्यावेळी महेशने त्याला थोडा वेळ थांब असे सांगितले. हातातील एवढी गाडी झाली की लगेच तुझी गाडी बघतो असे सांगितले. मात्र अंगी राग असलेला ज्ञानेश्वर त्याच्याकडे थोडा वेळ थांबण्यास नव्हता. मला गाडी आत्ता लगेच लागणार आहे आणि तुझं काम सोडून माझं काम करून दे असं जणू त्याने फरमान सोडले. एवढंच नाही तर तो महेशला शिवीगाळ करत तुझा इथेच खून करीन अशी भाषा वापरू लागला. तेव्हा महेशच्या वडिलांनी त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. थोडं थांब, हातातील काम झालं की लगेच तुझी गाडी घेऊन तुझं काम करून देईल असा समजूत काढण्याचा प्रयत्न करू लागले.
मात्र रागीट ज्ञानेश्वर कोणाचे काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने संतोष यांची कॉलर पकडून त्यांना शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. आपल्या वडिलांना धरून ज्ञानेश्वर त्यांना शिवीगाळ व मारहाण करतोय हे बघून महेशने हातातील काम सोडून वडिलांना वाचवण्यासाठी धाव घेतली. मात्र अंगात जणू मस्ती आलेल्या ज्ञानेश्वर महेश याला उचलून जमिनीवर जोरात आपटले. त्यात महेशच्या डोक्याला जबर मार बसून तो जागीच बेशुद्ध पडला. आपला मुलगा बेशुद्ध पडल्याचे बघून महेशचे वडील संतोष यांनी जोराजोरात आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. संतोष यांचा ओरडण्याचा आवाज ऐकून आपणास मारण्यासाठी लोक येतील असा अंदाज बांधत ज्ञानेश्वरने तिथून पळ काढला. ओरडण्याचा मोठा आवाज व घटनास्थळावरील गांभीर्य बघून आजूबाजूचे लोक तेथे धावून आले. त्यांनी लागलीच जखमी आणि बेशुद्ध असलेल्या महेशला उचलून गावातील स्थानिक डॉक्टर यांच्या दवाखान्यात वैद्यकीय उपचारासाठी नेले. महेशला तपासल्यानंतर त्याची स्थिती गंभीर असल्याचे सांगत त्याला चाळीसगाव येथे मोठ्या दवाखान्यात नेण्याचा सल्ला गावातील डॉक्टरांनी दिला. महेशचे गांभीर्य ओळखत गावकऱ्यांनी तातडीने महेशला चाळीसगाव येथील मोठ्या दवाखान्यात नेले. तेथील डॉक्टरांनी तपासून महेश याला मयत असल्याचे घोषित केले. महेश मयत झाल्याचे बघून त्याचा मृतदेह चाळीसगाव ट्रॉमा हॉस्पिटल येथे ठेवून संतोष बोरसे मेहुणबारे पोलीस स्टेशनला ज्ञानेश्वर विरुद्ध तक्रार देण्यासाठी हजर झाले. मयत महेशचे वडील संतोष बोरसे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मेहुणबारे पोलीस स्टेशनला ज्ञानेश्वर निंबा कोळी याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली इतर पोलीस व सहकारी कर्मचाऱ्यांनी संशयित आरोपी निलेश ज्ञानेश्वर कोळी यास ताब्यात घेत अटक केली. पुढील अधिक तपास चालू आहे. Maharashtra Crime Stories यांच्याकडून तपासातील पोलीस व महाराष्ट्र पोलीस यांना मानाचा सलाम. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Crime Stories या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि कमेंट करून आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला आमची स्टोरी कशी वाटली. धन्यवाद.